मोदी जरी उभं राहिले तर परभणीतून बंडू बॉसच निवडून येणार आहे.
आतापर्यंत रेकॉर्ड आहे, ज्या ज्या वेळेस पाऊस आला त्या त्या वेळेस बॉस निवडून आलेले, ते बी मताधिक्यानं.
10 वर्षानंतर त्यांची सत्ता आली तर 4042 भाव आहे सोयाबीनला. ते शेतकऱ्याला ते काढायला सुद्धा परवडत नाही. कापसाला भाव नाही. शेतकरी
काही इथला शेतकरी वर्ग आहे, कारण की हा जो लोकसभा क्षेत्र आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत, तर शेतकऱ्यांसाठी जे काही आपण म्हणू शकतो की हमीभाव वगैरे मालाला, तर त्या सगळ्या गोष्टीला कसं बघता तुम्ही आणि काय लिहिलं आहे? आणि या ठिकाणी लिहिलं की खासदार खास फक्त बंडू बॉस आणि
बंडू बॉस.
आमचं मत फक्त मशालला.
मशालला म्हणजे आपलं मत मशालला म्हणजे बंडू बॉसला. काका
3 लाखाचा लिंग साहेब आले म्हणून गुलाल उधळायचं काम आहे. 100% गुलाल.
तर कसं
हे इलेक्शन जातीवायचं नाही, आम्ही ओबीसीच्या इथं जातीविषयी काही नाही, ते फक्त एक जात धरून चाललाय, त्याच्यामुळे येऊ शकत नाही ते.
अच्छा. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की कशा प्रकारचा जनसागर या ठिकाणी आलेला आहे आणि ही जी सभा आहे या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव उर्फ बंडू बॉस यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी झालेली आहे आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांचं या ठिकाणी मार्गदर्शन झालेलं आहे. काका आहेत आपल्यासोबत. काका, कसं वाटतं या ठिकाणी येऊन?
विराट सभा आहे आणि विजयाची सभा आहे. बंडोबासच्या विजयाची सभा आहे आणि
म्हणजे नक्की तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल या ठिकाणी?
बंडू जाधव, बंडू बॉस.
बंडू बॉस. म्हणजे ज्या प्रकारचा या ठिकाणी जो पाऊस पडलाय त्याच प्रकारचा मतदानात सुद्धा पाऊस.
विजयासाठी पाऊस पडला बंडू बॉस.
पाऊस आहे.
देवाचा आशीर्वाद आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे.
आता जो काही आता जी काही नरेंद्र मोदी यांची सभा झाली त्याचा कुठेतरी परिणाम होईल का?
काय फरक नाही पडत.
काहीच होणार नाही. तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे इथले मतदार आहेत ते या ठिकाणी सांगते की नरेंद्र मोदी वगैरे कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी काही परिणाम होणार नाहीये.
आतापर्यंत रेकॉर्ड आहे, ज्या ज्या वेळेस पाऊस आला त्या त्या वेळेस बॉस निवडून आलेले, ते बी मताधिक्यानं. हा विजयाचा पाऊस आहे.
तर तुम्ही कॅमेरामॅनला बोलाल की एकदा पब्लिक दाखवा की कशा प्रकारे या ठिकाणी जनसागर जो आहे या ठिकाणी संजय जाधव उर्फ बंडू बॉस यांच्या सभेसाठी या ठिकाणी आलेला आहे. पहिले असं होतं की धनुष्यबाणाला या ठिकाणी वोटिंग व्हायचं शिवसेनेच्या, आता कुठेतरी ते चिन्ह आपल्याला थोडं वेगळं या ठिकाणी झालेलं आहे, तर काय म्हणाल त्यावर?
याच्या अगोदर मशाल होती ना परभणीमध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्हाला
परभणीनेच धनुष्यबाण दिला शिवसेनेला.
अच्छा, तर एकंदरीतच संपूर्ण जी काही इथली जनता आहे परभणीची, ही एकंदरीत संजय जाधव उर्फ बंडू बॉस यांच्या पाठीशी आहे.
बंडू जाधव, बंडू जाधवच्या मागे नाही, उद्धव ठाकरेच्याच मागे परभणीची जनता आहे.
अच्छा, तर बघू शकता की मित्रांनो कशा प्रकारे या ठिकाणी जो काही जनमत आपल्याला पाहायला मिळतोय आणि एकंदरीतच या ठिकाणी संजय जाधव उर्फ बंडू बॉस यांच्या पाठीशी या ठिकाणी जनता उभी आहे.
तर मित्रा, कुठनं आलास, काय वाटतंय या सभेला येऊन तुला?
बरं वाटतंय.
बंडू बॉस, फक्त बंडू बॉस.
फक्त बंडू बॉस.
काका इकडे इकडे दादा इच्छुक आहेत बोलण्यासाठी, काय म्हणाल?
हॅलो,
बोला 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 बोला.
आमचं मत फक्त मशालला.
मशालला म्हणजे आपलं मत मशालला म्हणजे बंडू बॉसला. काका या ठिकाणी बोलू इच्छित आहेत. काका काय म्हणताय?
आमचं बंडू बॉसला मशाल चिन्हाला मशाल.
मशाल चिन्हाला म्हणजे खासदार आपल्याला कोणाला करायचं?
मोदी जरी उभा राहिले तर परभणीतून बंडू बॉस निवडून येणार. हॅट्रिक. मोदी जरी उभा राहिले
2 लाखाच्या
3 लाखाच्या लीडनं साहेब आले म्हणून गुलाल उधळायचं काम आहे. 100% गुलाल आज उधळला तरी चालतंय बॉससाठी.
तर कसं आहे की पहिले उमेदवार जे जानकर आहेत ते बाहेरच्या लोकसभा क्षेत्रात आलेले आहेत, तर त्याचबरोबर जी काही महायुतीची काही सभा वगैरे झाली नरेंद्र मोदी यांची आणि जे काही मुद्दे मांडले त्याच्या अनुषंगानं त्याचा काही परिणाम वगैरे या ठिकाणी होऊ शकतो का?
इथं काहीच चालत नाही, इथं फक्त बॉस चालतात, इथं दुसरं काहीच चालत नाही परभणीमध्ये.
तर मित्रांनो बघू शकता की या ठिकाणी शिवसेनेचा जो इतिहास आहे आतापर्यंतचा तो या ठिकाणी
परभणी
तो इतिहास शिवसेनेचा या ठिकाणी कायम राहणार अशी हे सगळे लोक म्हणताय, सगळी जनता म्हणते. एकंदरीत या ठिकाणी जे आहे बंडू बॉस म्हणजे संजय जाधव उर्फ बंडू बॉस यांच्या जो काही पाठीशी वर्ग आहे इथला स्थानिक वर्ग हा मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. काय म्हणाल दादा अजून?
बंडू बॉस
अच्छा, आपल्यासोबत अजून काका आलेत. काका काय म्हणाल, या ठिकाणी बंडू बॉस यांच्यासाठी जी काही सभा झाली, एकंदरीत कशा प्रकारे या ठिकाणी वोटिंग होऊ शकते?
चांगली सभा झाली, मोठी सभा झाली.
चांगली सभा झाली, तर कशा प्रकारे या ठिकाणी मतदान होईल?
हो, चांगलं
100% मतदान होणार, भरपूर बंडू बॉसला या ठिकाणी मतदान होणार आहे. एकदा एकंदरीत सगळी पब्लिक सांगते आणि 2 लाखांनी.
2 लाखांनी.
तर मित्रांनो बघू शकता की बंडू बॉस यांच्यासाठी जी काही सभा आली त्यामध्ये सगळ्यांचं म्हणणं आहे की चांगल्या प्रकारे त्यांना या ठिकाणी मतदान होणार आहे आणि एकंदरीतच बंडू बॉस आहे या ठिकाणी जे ते हॅट्रिक मारणार आहे. बोला, कसं वाटतं या ठिकाणी सभेला येऊन?
खूप छान वाटते, कारण एवढा उत्साह आहे की लोक भरपूर मतदानासाठी उत्सुक आहेत आणि मतदानच करणार आहेत.
कोणत्या कुठून आलात तुम्ही?
मी परभणी जिल्हा.
गाव गाव अच्छा, काका कुठून आले तुम्ही?
ते जवळ.
जोडगाव. जोडगाव. एकंदरीत संपूर्ण जे गाव आहे बंडू बॉस यांच्या पाठीशी आहे. हो. काका कुठून आलात?
इथं परभणी जातोय.
परभणीतले.
हो.
तर एकंदरीत मित्रांनो जे काही शहर असेल परभणी, त्याचबरोबर इथली जी काही खेड्यापाडीची जनता सुद्धा या ठिकाणी संजय जाधव उर्फ बंडू बॉस यांना या ठिकाणी पसंती देते. काय म्हणताय एकंदरीत या सभेबद्दल?
100% विजय निश्चित आहे. 3 ते 4 लाखांची निवडून
म्हणजे या ठिकाणी बंडू बॉस हॅट्रिक मारू शकतात?
100% हॅट्रिक मारणार, हॅट्रिक मारले म्हणून.
100% या ठिकाणी बंडू बॉस जे हॅट्रिक मारणार आहेत आणि महाविकास आघाडीचा जे काही उमेदवार आहे ते या ठिकाणी निवडून येणार या ठिकाणी सगळी जनता म्हणते. तर एकंदरीतच संपूर्ण हे वातावरण पाहता या ठिकाणी बंडू बॉस यांना जो काही इथला जो वर्ग आहे, इथला जे काही स्थानिक मतदार आहेत या ठिकाणी चांगला प्रतिसाद पाहायला मिळतो मित्रांनो. आणि कुठून आला काका?
झाडगावून.
झाडगाव. काय म्हणायचं एकंदरीत या सभेबद्दल आणि बंडू बॉस बद्दल यांच्याबद्दल?
बंडू बॉस म्हणजे नंबर एकचा माणूस आहे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार असल्यामुळे निष्ठावंत माणूस आहे.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे आम्ही लांबून जे जेवढे लोक आले ते स्वखुशीने आले लोक, हे पैसे आले लोक नाही ते.
नक्की नक्की बरोबर.
कुठल्या कुठल्या कार्यकर्त्या रुपयाला सो खर्चाने लोक आलेले आहेत. आणि तिसऱ्या बार पण बंडू बॉस विजय होणार की आमची गॅरंटी 100% आहे.
म्हणजे एकंदरीत सगळे तुमचे जे काही म्हणजे इथले जे काही मतदार असेल तो संपूर्ण या ठिकाणी बंडू बॉस यांच्या पाठीशी आहे.
बंडू बॉसच्या पाठी 100% मतदार हे बंडू बॉसच्या पाठीशी आहे.
तर एकंदरीत जे काही मोदी यांची सभा वगैरे झाली त्याचा काही परिणाम नाही पडणार?
नाही, काय परिणाम पडणार नाही. सुखद मोदी जरी उभे राहिले इथं तरी बंडू बॉसच येणार, बॉसच निवडून येणार.
तर मित्रांनो बघू शकता की जो काही या ठिकाणी उत्साह, त्याचबरोबर जो काही आत्मविश्वासाने सांगतायत की या ठिकाणी नरेंद्र मोदी यांची सभा होऊ द्या का काही होऊ द्या, मात्र इथला जो स्थानिक आहे, इथला जे काही मतदार आहेत हे सगळे मतदार या ठिकाणी संजय जाधव उर्फ बंडू बॉस यांच्या पाठीशी भक्कमपणे या ठिकाणी उभे राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर बाबा आहेत आपल्या सोबत, एक बाबांशी जरा बोलूया. बाबा काय म्हणतात, कुठून आलात?
काय म्हण ब्रह्मपुरी.
गाव कोणतं? धर्मपुरी, ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरी, ब्रह्मपुरी इथं
अच्छा अच्छा. कसं वाटलं या सभेला येऊन?
चांगलं वाटलं, मस्त मस्त वाटलं.
चांगलं वाटलं. अच्छा, म्हणजे आता मतदान कोणत्या पक्षाला करणार, काय करणार?
ते यालाच करणार, मशालाच करणार.
मशालला करणार. तर एकंदरीत मित्र तरुण आहेस, तुला काय वाटतं की जसं की आता बंडू बॉस या ठिकाणी सगळे सांगतात की निवडून येतील वगैरे, हे सगळे निकाल आपल्याला समोर येतीलच, तुला काय म्हणायचंय तरुणांसाठी बंडू बॉस यांनी काय केलं पाहिजे एकंदरीत?
हो, ठीक.
मी एक शेतकरी आहे सर आणि बंडू जाधव हे खूप चांगलं काम करतात तरुणांसाठी.
हा.
आता त्यांनी शासकीय मेडिकल कॉलेज हे मंजूर करून आणले आहे परभणीसाठी आणि ते नेहमी तरुणासाठी धावून येतात विकास कामामध्ये, त्यांचं चांगलं कार्य आहे.
अच्छा. हा.
आणि मोदी सरकार एकदम फेकू सरकार आहे. एक पंतप्रधान एवढं खोटं बोलतंय, एवढं फेकीत आहे, हे आपलं दुर्दैव आहे की असा पंतप्रधान आपल्याला देशाला भेटला. असा पंतप्रधान परत आपल्याला होऊ द्यायचा नाही. मधून आपल्याला बंडू जाधव सारख्या साहेबाला भरपूर मताधिक्यानं निवडून आणायचं आहे.
म्हणजे एकंदरीतच बंडू बॉस हे सामाजिक क्षेत्रात या ठिकाणी सक्रिय असतात असं.
सक्रिय असतात, नेहमी चांगलं कार्य करतात, सर्व जाती धर्माचं राजकारण करीत नाहीत, सगळ्याला सोबत धरून चालतात, सर्व जातींना सर्व धर्मांना सोबत घेऊन चालतात.
तर मित्रांनो बघू शकता की तरुणांच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत या ठिकाणी सर्व धर्मांना सर्व जातींना या ठिकाणी धरून चालणारे जे काही उमेदवार आहेत या ठिकाणी संजय जाधव उर्फ बंडू बॉस हे या ठिकाणी जास्त लीड वगैरे घेतील आणि ते 2 ते 3 लाख मतांनी सुद्धा या ठिकाणी निवडून येतील. इथली सगळी जे काही पब्लिक म्हणा, जनता म्हणा या ठिकाणी सांगताय. तरुणांसाठी अजून काय या गोष्टी केल्या पाहिजेत या शहरामध्ये, परभणी शहरात?
परभणी शहरासाठी आणखी ते कॉलेज तर येत आहे, त्याच्यामधून आपल्या इथल्या तरुणांना बाहेर जाण्याची गरज नाही. जे नीट परीक्षा देऊन ज्यांना डॉक्टर व्हायचंय त्यांना इथंच अवेलेबल होणार. दोन दोन साहेबांनी मेडिकल कॉलेज मंजूर केले, ते प्रायव्हेट आलेले राहुल पाटील साहेब, आता शासकीयचं काम सुरू होणार आहे.
कसं वाटतं या ठिकाणी सभेला येऊन जी काही गर्दी पाहता, एकंदरीतच जी काही सभा झाली, उद्धव ठाकरे यांनी जे काही मार्गदर्शन केलं, तर त्याला सगळ्या या गोष्टी अनुसरून आपल्याला काय वाटतं की कशा प्रकारे या ठिकाणी निवडणूक होईल किंवा कशा प्रकारे मतदान होईल आणि कोण निवडून येऊ शकतं?
बंडू बॉस निवडून येऊ शकतो.
बंडू बॉस निवडून येऊ शकतात.
हो.
तर या परभणी जिल्ह्यातल्या काही समस्या सुद्धा असतील तर त्या समस्येवरती कशा प्रकारे या ठिकाणी काम होईल?
आहेत. ते समस्या इथल्या सोडू शकत ना परभणी जिल्ह्यातल्या कोणत्याही समस्या.
अच्छा, म्हणजे कोणत्या प्रकारच्या शेतकऱ्यांच्या समस्या असतील?
कोणत्या असो, डीपी असो, आपल्या काही शेतीविषयी काही योजना असो, हॉस्पिटल असो.
अच्छा, मला सांगा दादा, या ठिकाणी जसं की तुम्ही इथले स्थानिक आहात, कुठून आलात तुम्ही?
पालम.
पालमवरून आलात. तर बंडू बॉस यांचं जे काही काम आहे या लोकसभा क्षेत्रातलं म्हणा, या मतदारसंघातलं म्हणा, कशा प्रकारचं?
चांगला आहे. 10 वर्ष त्यांनी आमदारकी केली, परत 10 वर्ष त्यांनी त्यांना लोकसभेला पाठवलं, परत पाठवणार त्यांना लोकसभेसाठी.
अच्छा, तर मित्रांनो बघू शकता की
बीजेपीने काहीच केलं नाही 10 वर्षात. सोयाबीनचा 2014ला 46 भाव होता, आज बी 46 आहे. 10 वर्षात 1 रुपया बी वाढला नाही. मोटरसायकलची किंमत 50 ते लाख रुपये केली, दुप्पट. जीएसटी खात्याला 18% लागलं, 18,000 लाख रुपयाला. मोदी किती आले? 6,000.
बरोबर,
आमचेच 12,000 मोदीकडे बाकी आहेत.
खरी गोष्ट.
हा, मोदीने काय केले सगळं शेतकऱ्याकडून.
म्हणजे एकंदरीत तुम्ही जी काही जीएसटी वगैरे त्यावरती तुम्ही नाराज आहात?
हा, सब नाराज आहे, सगळं.
हो, नाराज. अदानी आणि अंबानीचा फायदा बस, कमर्शियल सरकार.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की जे काही जीएसटीचा जो काही बोला बोला या या सर, एक मिनिट, एक मिनिट समोर आहे.
12,000 बाकी आहे. 2014ला सोयाबीन.
कुठून आला सर, कुठून आला?
जालन्याहून, घनसावंगी तालुका.
अच्छा सर, काय म्हणायचं या सभेबद्दल आणि एकंदरीत इथली नक्कीच या ठिकाणी विराट सभा झालेली आहे
बघा, विराट सभा झाली आणि हा प्रत्येक जण असा आतमध्ये उत्साहाने आलेला आहे,
नक्कीच नक्कीच, म्हणजे इथं या ठिकाणी सो खर्चाने या ठिकाणी आलेला असं म्हणायचं.
सो खर्चाने आले. आम्ही आता घरी जाऊन जेवण करणार आता 10, 11 वाजता, 12 वाजता.
हे इलेक्शन का जातीवादी नाही, आम्ही ओबीसीच्या इथं जातीविषयी काही नाही.
अच्छा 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 अच्छा.
ते फक्त एक जात धरून चालले, त्याच्यामुळे येऊ शकत नाही ते.
तर
आम्ही ओबीसीचे आहेत, आम्ही जातीवाद करत नाहीत.
मित्रांनो सगळ्यात महत्वाचा जो भाग आहे या ठिकाणी जे काही राजकारण आहे, ओबीसी वगैरे या सगळ्या काही गोष्टी पाहायला मिळतात, पण मात्र दादा सांगतायत की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं ओबीसी किंवा कोणताही पॅटर्न नाहीये, तर आम्ही सर्व धर्म समभाव आणि सगळे मिळून या ठिकाणी संजय जाधव उर्फ बंडू बॉस यांच्या पाठीशी आहोत.
हा, आम्ही ओबीसीचे आलेत. हा, ते काही नाही, ते एकच उमेदवार आहे सरकार. हा, जातपात काहीच नाही. हा
तर एकंदरीत तुम्हाला या ठिकाणी येऊन चांगलं वाटलं आणि अच्छा, तर मला सांगा दादा की जसं की जीएसटी वगैरे दादांनी सांगितलं, तर त्याचा जो काय
हा, खूप चांगलं वाटलं, खूप. 1 लाख रुपयाचा खात घेतला तर 18,000 रुपये जीएसटी कटाली आणि मोदी किती आले आम्हाला 6,000, तर आमचे 12,000 त्याच्याकडे बाकी आहेत, त्यांना देव आमचे.
हा
हा, प्रत्येक गोष्टीवर जीएसटी आली.
एकंदरीत जर विचार केला 2014च्या निवडणुकीमध्ये लोकांनी, त्यांनी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की बाबा 4,000ची सोयाबीन आम्ही 6,000 करू.
10 वर्ष सोयाबीन रुपये वाढा नाही.
आजची जर कंडिशन बघितली तर त्यावेळेस 400 रुपयाला 500 रुपयाला डीएपी होता, आज 1800 रुपयाला झाला, 1700 रुपयाला झाला. आणि कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव जसे तसेच राहिले.
10 वर्ष, 10 महिने नाही, 10 वर्ष
शेतकरी होरपळून गेला याच्यामध्ये सगळ्या. आणि हे सगळे जे लोक आले काय सगळे शेतकरी आलेले.
टाकून आणले कोण आता सर शेतकरी?
कुणाचा रुपयाचं घेणं नाही.
खरी गोष्ट आहे. तर मित्रांनो, बघू शकता की इथला जो मतदार वर्ग आहे हा मोठ्या प्रमाणावरती शेतकरी वर्गातनं येतो आणि त्याचबरोबर जी काही नाराजगी आपल्याला पाहायला मिळते, सगळे जे काही आपल्याला जे काही स्टेटमेंट या ठिकाणी पाहायला मिळतात. दादा, अजून काय सांगायचंय की आपल्या आपल्या जनतेला काय सांगाल, जसं की या ठिकाणी मतदान होणार आहे 26 तारखेला, तर काय सांगाल एकंदरीत?
उद्धव ठाकरे, मी सांगतो. उद्धव ठाकरेचं जेव्हा सरकार होतं ना, तेव्हा 2 लाखाची कर्जमाफी झाली. बीजेपी आहे ना, त्याचं 5 वर्ष अगोदर होतं, त्यावेळेस काही माफी झाली नाही.
परभणीमध्ये
अच्छा, तर या अगोदर सुद्धा या ठिकाणी खासदार संजय जाधव या ठिकाणी झाले. त्यांच्या जे काही कार्य आहे ते कशा प्रकारचं आहे आणि कशा प्रकारे या ठिकाणी?
एकदम एकदम उत्तम. सगळ्याच्या लग्नामध्ये, मौतीमध्ये, कोणाची काही समस्या असेल, कोणाला फोन केला तर त्यांची उचलायची तयारी आहे. आतापर्यंत सगळे समाधान केलं. आता एवढ्या मोठ्या गावाला ते 1800 गाव आहे आमचे, सगळ्या गावाला तर एक खासदार करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, लोक म्हणते की त्यांनी काम नाही केलं, तर ह्या भाजप सरकारने त्यांना काही काम करू दिलं नाही. सगळ्यात महत्वाचा विषय.
तर या ठिकाणी मित्रांनो बघू शकता की संजय जाधव जे आहेत ते या ठिकाणी तळागाळापर्यंत पोहोचलेली व्यक्तिमत्व किंवा तळागाळापर्यंत पोहोचलेली व्यक्ती तर या ठिकाणी तर या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. एकंदरीतच जे काही आपले मतदार आहेत परभणी लोकसभा क्षेत्रामधले, तर त्यांच्यासाठी काय सांगाल की कशा प्रकारचं मतदान करावं किंवा काय?
काय ना, आता बंडोबास सर्व मतदान करणार आहे.
आणि लोकांना हे भाजपवाल्याने जे पक्ष फोडाफोडी केली, घर फोडाफोडी केली, हे लोकांना मुळामध्ये पटलेलं नाही.
भाजपा हद्दपार.
सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की बाबा प्रत्येक जण जागृत झाला, प्रत्येकाकडे आता मोबाईल झाला, प्रत्येकाला बसल्या बसल्या सगळी गोष्ट माहिती व्हायला लागली. त्याच्यामुळं हा सगळ्यात मोठा फॅक्ट, भाजपला जर फटका बसणार असेल तर हे फोडाफोडीचं राजकारण जास्त महत्वाचं.
तर मित्रांनो, बघू शकता की जी काही महाविकास आघाडीची या ठिकाणी सभा झाली आणि त्याचबरोबर जे काही परभणी लोकसभा क्षेत्र आहे, लोकसभा क्षेत्रातील संजय जाधव उर्फ बंडू बॉस यांच्या प्रचारार्थ जी काही सभा झाली, त्यानंतर जे काही आपल्याला स्टेटमेंट पाहायला मिळतात, जे काही प्रतिक्रिया पाहायला मिळतात, या एकंदरीत पाहायला गेलं तर ज्या काही जीएसटी असतील किंवा एक वेगळ्या प्रकारचं राजकारण, एक खालच्या दर्जाचं राजकारण, या सगळ्या गोष्टींना धरून या ठिकाणी स्टेटमेंट पाहायला मिळतात. तर येणाऱ्या काळामध्ये जे काही निकाल लागतील हे कशा प्रकारचे असतील किंवा या ठिकाणी कोण निवडून येईल हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळणारच आहे. तर एकंदरीत जी काही प्रतिक्रिया घेतल्या यातनं तर आपल्याला असं पाहायला मिळतंय की या ठिकाणी संजय जाधव उर्फ बंडू बॉस यांच्यासोबत जी काही सारी जनता आहे ती या ठिकाणी खंबीरपणे उभी आहे आणि हा.
पावसात गेली नाही ना सर, पाऊस चालू असताना लोक थांबले, जे लोक 100-100 किलोमीटरवरून आलेले आणि ह्या अशा पावसात थांबले, म्हणजे याच्यात अर्थ तुम्ही समजून घ्या की
तुम्ही अनुभव घेतला सर हे.
खरी गोष्ट.
आता लोकांना मतदान करायचंय आणि मशाललाच करायचंय.
तर मला सांगा दादा की ज्या प्रकारे पाऊस झाला त्याच प्रकारचा पाऊस जो आहे संजय जाधव उर्फ बंडू बॉस यांच्यासाठी मतदानाच्या पेटीत होईल का?
100% होईल, कारण भाजप सरकारची नीतीच अशी राहिलेली आहे आजपर्यंतची की फक्त काँग्रेसच्या काळामध्ये दोनच जाती होत्या. जातीवादाचा एवढा फैलाव केला या भाजप सरकारने. त्या टायमाला फक्त मराठा आणि हिंदू, खान का मुसलमान का, पण या भाजप सरकारनं गावागावामध्ये एवढं जातीचं राजकारण केलं की जसं आता आमचे बांधव आहेत, ओबीसी बांधव यांनी सांगितलं, ह्या मराठा आरक्षणानं ओबीसी बांधवासंग भांडण लावून दिलं. आज आता आमच्या परभणी जिल्हा एवढा नालायक आहे का? आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये एवढं नेतृत्व शिल्लक राहिलेलं नाहीये का?
क्लोज घे जरा, क्लोज घे, क्लोज घे.
हं? आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये एवढं नेतृत्व शिल्लक राहिलेलं नाही का? एवढे खासदार आमदार आम्ही इथून निवडून देतात आणि बाहेरचा आहे तिचा आम्हाला एक खासदार इथं जानकर आमच्या माथे मारला जातो. म्हणजे बीजेपीचं राजकारण बघा तुम्ही, हे जाती जातीमध्ये विभागण्याचं काम. आणि जे महागाईचा जो मुद्दा मांडतं, महागाई तर काळाच्या पलीकडे नेऊन घातलेली आहे. जे 300चा गॅस होता ते 1100 नेऊन घातला. प्रत्येक गोष्ट आता आमच्या बांधवांनी तर सगळ्यांनी सांगितली. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आयातीचा उमेदवार आम्हाला पसंत नाही, कारण आमचा परभणी जिल्हा एवढा मागासलेला नाही की बाहेरच्या उमेदवाराला इथे येऊन विजयी करण्याचं एवढं मूर्ख आम्ही काही समजा मतदार नाही. एवढंच मी यायचे ना सांगू शकतो. आणि गावान भांडवल.
तर एकंदरीतच जे काही राजकीय क्षेत्रातल्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहेत की ओबीसी असेल, मराठा असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वांचं असं म्हणणं आहे की बंडू बॉस यांच्यासोबत संपूर्ण जो काही जाती, धर्म, जात पात हे सगळी लोक या ठिकाणी त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्याच प्रकारे त्यांना मतदान सुद्धा या ठिकाणी ते करणार आहेत. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो की पोस्टर घेऊन या ठिकाणी आलेले आहेत दादा. दादा, कुठून आला तुम्ही?
परभणी शहर.
परभणी शहरातून आलेला आहे आणि या ठिकाणी लिहिले की खासदार खास फक्त बंडू बॉस. आणि तर कशा प्रकारे या सगळ्या ज्या काही सभा होत आहेत आणि त्याच प्रकारे बंडू बॉस या ठिकाणी उमेदवार आहेत, तर कसं बघता या सगळ्या राजकीय समीकरणाकडे?
सर्वप्रथम मी सांगेन की आज एवढं पाऊस चालू असताना सुद्धा परभणीची जनता ही बाजूला सरकलेली नाही, जागेवर उभी होती. उद्धव साहेब स्वतः पावसात भिजत होते आणि एवढी पब्लिक बघून मला वाटत नाही आणखीन काय सांगायची गरज आहे. याच्यातच आपला विजय झालेला आहे खासदार साहेबांचा.
आणि त्याचबरोबर जे काही आपले मुस्लिम बांधव सुद्धा या सभेला आलेत, तर एकंदरीत जो काही आपल्याला या ठिकाणी असं चित्र पाहायला मिळतंय की सर्व धर्म, सर्व समाजातील लोक या ठिकाणी आलेत, तर एकंदरीत काय म्हणाल या सगळ्या गोष्टीवर?
सगळ्यांची अशी इच्छा आहे की निष्ठावान माणसाच्या पाठीशी आपण उभं राहायचं. गद्दार तर खूप आहेत, पण निष्ठावान पाठीशी राहायचं आहे आपल्याला, एवढंच विनंती सगळ्याची. सगळ्याचं म्हणणं आम्ही निष्ठावान माणसालाच मतदान करणार, कोणत्याही समाजाचा असो.
अच्छा, आता तुम्ही बघा, जसं की तुमचे बंधूच आहेत बॉस, तर एकंदरीत बॉस जेव्हा निवडून येतील तर त्यांच्या म्हणजे त्यांनी काय असं केलं पाहिजे परभणी शहरासाठी किंवा कोणती अशी विकास कामं आहेत की त्यांनी ती केली पाहिजेत?
विकास कामं भरपूर आहेत, पण ह्या आघाडी सरकारनं जे 2.5 वर्षामध्ये जे सरकार पडलं त्यांनी बराचसा निधी खासदार साहेब असो, आमदार साहेब असो, त्यांच्या गटात गेले नाही म्हणून त्यांनी निधी रोखून ठेवलेला आहे. बराचसा विकास करायचा ते आम्हाला सत्तात विरोधी असल्यामुळं आम्हाला द्यायची हे नाही त्यांची मानसिकता.
बरोबर.
आमची सत्ता जर आली, खूप काय करायचं विजन आहे साहेबाच्या डोक्यामध्ये.
अच्छा.
साहेब ते करतील.
अच्छा, आणि त्याचबरोबर जे काही इथला शेतकरी वर्ग आहे, कारण की हा जो लोकसभा क्षेत्र आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत, तर शेतकऱ्यांसाठी जे काही आपण म्हणू शकतो की हमीभाव वगैरे मालाला, तर त्या सगळ्या गोष्टीला कसं बघता तुम्ही आणि काय काय सांगायचं तुम्हाला?
आता 10 वर्षापूर्वी भाजपवाले म्हणू लागले 6,000 भाव द्या, 7,000 भाव द्या. आता 10 वर्षानंतर त्यांची सत्ता आली तर 4,042 भाव आहे सोयाबीनला. ते शेतकऱ्याला ते काढायला सुद्धा परवडत नाही. कापसाला भाव नाही. शेतकऱ्याला माल चांगला झाला की परदेशातून आयात करतात. शेतकऱ्याचं सुद्धा हे दुःख आहे की आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहून जर तुम्ही आम्हाला नुसते स्वप्न दाखवताय, 15 लाख देतो आणि काही तुमच्या खात्यात देतो. मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही जे 1000 रुपये महिन्यात शेतकऱ्याला देता, तुम्ही शेतकऱ्याला त्या मालाला भाव द्या. तुम्हाला तुमच्या हजाराची मदतीची गरज नाही. शेतकरी माझा राजा, शेतकरी राजा एवढा खुशाल आहे की मेहनत करून सुद्धा स्वतः जगू शकते. तुमच्या 1000 रुपयाची गरज नाही शेतकऱ्याला.
तर मित्रांनो, बघू शकता की ज्या प्रकारचं सरांनी त्यांचं स्टेटमेंट दिलं आहे की जो काही मालाला हमीभाव आहे तो या ठिकाणी चांगल्या प्रकारचा मिळाला पाहिजे, कारण की इथला जो गोरगरीब शेतकरी आहे तो कुठेतरी या ठिकाणी सुदृढ झाला पाहिजे. त्याचा जे काही बेस म्हणू शकतो, ज्याचा पाया आहे तो या ठिकाणी स्ट्रॉंग झाला पाहिजे. दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेता या ठिकाणचा शेतकरी जो आहे तो या ठिकाणी हातबल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. सर, जसं की आता औद्योगिक क्षेत्र किंवा रोजगार निर्मिती पण आपल्याकडं जे खूप कमी आहे, सगळ्या गोष्टी समोर येत आहेत, तर काय म्हणाल परभणीमध्ये जे काही रोजगार निर्मिती कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी पुढे आणाल?
आता हे सरकार भाजपचं आहे, त्यांचा कोणी असेल आमदार खासदार तर ते विकास निधी देतात, नाहीतर ते डावलतात सरळ सरळ.
कारण खासदार साहेबांना मेडिकल कॉलेज, 2 मेडिकल कॉलेज आहे तिथं, ते खासदार साहेबांना आमदार साहेबांमुळे परभणीत आलेले आहेत. 70-30चा विषय जो असेल मेडिकलचा तो खासदार साहेबांना सोडवलेला आहे. त्या उद्धव साहेबाच्या कार्यकाळात हे काम चांगलं केलेलं आहे त्यांनी, जेणेकरून आमच्या इकडल्या विद्यार्थ्याला भरपूर चालना भेटलेली आहे.
तर जाता एवढंच म्हणेल की परभणीचा खासदार कोण आणि कोणाला येणार दिल्लीवरनं फोन. तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.